जीवनरावजी देशमुख, माने दादा, आदरणीय आमचे प्रमुख माधव दादा के जाधव, त्याचबरोबर या नगरीचे ज्येष्ठ असे आदरणीय दीपक नाना देशमुख, ज्यांचा नुकताच आता आमच्या पक्षात प्रवेश झालेला आहे, असे आमचे दीपक नाना देशमुख, सर्व नेते मंडळी, नावं घेता येतील असे सर्वच, पण सर्व आपण प्रमुख आणि आपण सर्व पत्रकार. परळी नगर परिषदेच्या अनुषंगानं काही विषय आहेत. आज अंतिम टप्प्यात असताना आपल्याला उमेदवाऱ्या जाहीर करणे हा विषय ज्या त्या पक्षाच्या वतीनं वेगळा वेगळा होत असेल, मला दुसऱ्या पक्षाचं काय झालं माहीत नाही, पण आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं आज काही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार व काही नगरसेवक अशा पद्धतीनं नगरसेवकातले काही उमेदवार यांच्या नावाची घोषणा आता करणार आहोत. या सर्व पार्श्वभूमीचा विचार केला तर परळी नगर परिषदच्या बाबतीत.